नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? आता काही आपलं कौलाचं स्ट्रक्चर बनवायचं काम चालू आहे. हे घराच्या समोर वसरी बनवायचं स्ट्रक्चरचं काम चालू आहे. आता हे कोप समोरून असे दोन्ही बाजूला दोन कोप केले आणि ह्या बाजूला एक थोडंसं अजून एक आठ फुटाचं त्यांनी ह्या बाजूला हे केलेलं आहे. अशा पद्धतीचं हे आता कौलाचं स्ट्रक्चर आपलं कर्जतमध्ये चालू आहे. वरचं स्ट्रक्चर झालं आहे फायनल, फक्त आता हे खालच्या बाजूचं हे घराच्या समोर वसरी करायचं स्ट्रक्चरचं काम चालू आहे. आता हे अशा पद्धतीने हे सगळं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. आता हे आता फक्त काय राहिलं, ह्याला पेंट मारायचा आणि ह्याच्यावरती कौलं आणून टाकायचे. तर का हे अशा प्रकारचं हे बनवलेलं आहे. आता इथं सिमेंटचं शीट टाकले आपण, हे इथे एवढ्यात फक्त सिमेंटचं शीट टाकले, कारण त्यांची शंका आहे की फक्त की हे लिकेज वगैरे होऊ नये म्हणून फक्त त्यांना सांगितलं आपण की लिकेज वगैरे होत नाही, पण त्यांचं म्हणणं आहे नको, आम्हाला थोडं प्रोटेक्शन पाहिजे. मग त्याच्यामुळं आपण सिमेंटची शीट टाकून हे कंप्लीट केलेलं आहे. तर आता वाघ लढतोय, तर झालं थोडंसं वेल्डिंग करायचं राहिलं, तेवढं तेवढं करून घेतलं की आता कलर मारायचा आणि दोन दिवसानंतर ह्याच्यावरती कौलं टाकून डिझाईन लावून ओके. साधारणतः एक दोन दिवसात हे कंप्लीट होऊन जाईल. हे कर्जतमध्ये आहे, कोणाला पाय बघायचं असेल तर बघू शकता. कर्जत कोरेगावमध्ये हे काम आहे. हे घराचं असं आहे, चिरा दगडमध्ये हे सगळं बनवलेलं आहे आणि असं हे कौलाचं स्ट्रक्चर पूर्ण बनवलेलं आहे. ओके.